फुटाची सरी आहे आणि त्याच्यामध्ये अ, हा साधारणतः दोन ते तीन महिन्याचा ऊस आहे. दोन ते तीन महिन्याची लागवड आहे. या अगोदर सिंगल होल ड्रिपर या ठिकाणी ठिबक जोडलेलं होतं, ते चोकोप झाल्यामुळं आज आपण नवीन जे ठिबक जोडलेलं आहे ते जोडत असताना प्रथमतः पाण्याची तपासणी करून घेतली आणि ही पाण्याची तपासणी केल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की या पाण्याची घनता ही जास्त आहे, जाडी जास्त आहे, टी डी एस जास्त आहे आणि म्हणून सिंगल होलच्या ऐवजी डबल होल ड्रिपरची टेक्नॉलॉजी जी आलेली आहे ते लॅटरल आपण या ठिकाणी वापरलेली आहे. आता समजून घ्या, हे आहे चेंबर. हे जे चेंबर आहे या चेंबरवर नदीपासून पाईपलाईन तीन ते चार हजार फूट आहे आणि इथं पा पाणी आणलेलं आहे. इथून आपण हे दोन वॉल केलेले आणि दोन सबमेन केलेले आहेत. या ठिकाणी हा फिल्टर आहे, फिल्टर इथं पण आहे आणि खाली विहिरीवर पण फिल्टर आहे. इथं हा फिल्टर काय काम करतो तर अं, आलेला जे काय कचरा असेल, पालापाचोळा असेल तो या ठिकाणी स्वच्छ करण्याचं, पाणी स्वच्छ करण्याचं काम हा फिल्टर करत असतो. त्याचबरोबर व्हेंचुरीद्वारे किंवा तुमच्या अं, डोजी हे बॅटरीच्या पंपाद्वारे यात खतं सोडण्यासाठी आपण एक कनेक्शन दिलेलं आहे. म्हणजे बॅटरी पंपानं यातून आपल्याला खतं डोजिंग करता येतात. म्हणजे ह्युमिक ॲसिड असेल, एकोणीस एकोणीस आहे, युरिया आहे, जे काय असेल ते वॉटर सोलेबल जी खतं आहेत ते संपूर्ण यातून या कनेक्शनमधनं आपल्याला डोजिंग करता येतात. आता हे जे कनेक्शन आहे ते नेहमी फिल्टरच्या पाठीमागं असलं पाहिजे. फिल्टरच्या मागं एवढ्या करता असलं पाहिजे की जर त्या खतातून आलेला कचरा तो इथंच फिल्टरमध्ये अडकला पाहिजे. ते जर पुढच्या बाजूला आपण अं, होल मारलं आणि तिथं जे कनेक्शन दिलं तर तो जो कचरा आहे तो ड्रिपरमध्ये जाऊन अडकून पडणार. आता बघत असाल या ठिकाणी प्रत्येक कनेक्शनला हा लॅटरल कॉक जोडलेला आहे, हा लॅटरल कॉक जोडलेला आहे आणि त्याच्या पुढं ही लॅटरल आपण अशा पद्धतीनं जोडलेली आहे. आता हा लॅटरल कॉक जोडण्यापाठीमागं त्याला पाठीमागं प्लेन लॅटरल जोडलेली आहे. जर उद्या भविष्यात ही